शरद पवार यांनी आपले घर कोसळताना पाहिले पण आपली विचारधारा सोडली नाही- जितेंद्र आव्हाड ऑन शरद पवार. शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी शेवटच्या टप्प्यात दाखवलं आहे. अख्खे घर तुटले, अजित पवार एकीकडे, सुप्रिया सुळे एकीकडे आणि शरद पवार एकीकडे गेले. शरद पवार यांनी हे नाही पाहिलं की त्यांचं घर तुटतंय. त्यांनी सांगितले, मी जातीवादी शक्तीसोबत जाणार नाही. रोज सकाळी 7 माणसे त्यांच्या घरी जाऊन बसायचे आणि बोलायचे भाजपात जाऊ. त्यांनी कधीच होकार दिला नाही, पण नकार त्यांनी दिला असा की ते इतिहासात नमूद होईल. शरद पवार यांनी आपले घर कोसळताना पाहिले पण आपली विचारधारा सोडली नाही. ऑन राज ठाकरे. वर्षभरात 50 वेळा राज ठाकरे सीएमकडे आणि सीएमच्याकडे चहा प्यायला आहेत. त्यामुळे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत, ते राज ठाकरे आहेत. स्वतःचं नाटक कंपनी आणि मिमिक्री आर्टिस्ट आहेत, कोणाचीही ते नक्कल करू शकतात. दुसऱ्यांच्या पक्षात काय सुरू आहे कशाला बघताय? आम्ही खुलेआम सांगतो, आमच्याकडून गेलेल्या कोणालाही दरवाजा उघडणार नाही. ऑन सुनील शेळके. पोलिसांनी सगळे त्यांच्या ताब्यात आहेत, पण लोकांची मतेही लोकांच्याच ताब्यात आहेत ना? गद्दारांना मतं द्यायचं नाही हे महाराष्ट्राच्या जनतेनं ठरवलंय. अशी दमदाटी करत सुटलास तर लोक चिडतील, असं राजकारण कधी आम्ही पाहिलं नाही. Bureau report, Tej Marathi news.
प्रश्न आहे. भोंगा आणि स्थिती सरकार आणि डरपोक ते त्यांचा प्रकार आहे. मला वाटतं कमीत कमी वर्षभरात 50 वेळा CM यांच्याकडे चहा पिले आणि 50 वेळा हे CMकडे चहा पिले, 50 वेळा DCM यांच्याकडे चहा पिले आणि 50 वेळा हे DCMकडे चहा पिले. तर चहा पिता पिता जर बोलले असते तर मजा आली असती ना. म्हणजे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत. त्यामुळे असल्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही हो. ते राज ठाकरे आहेत.
तर शेळकेंचं देखील समोर आलेलं आहे की जाताना प्रचाराला पवारांच्या कोणी जाऊ नये त्यांनी म्हटलं होतं, धमकीवजा मेसेज दिला होता.
असं आहे की साहेब जेव्हा मंचरला सभेला गेले होते तेव्हा तिथल्या आमदारांनी सगळ्यांना मंत्र्यांनी फोन करून सांगितलं होतं जायचं नाही, जायचं नाही, जायचं नाही.
त्यामुळे
आता कसं पोलीसही त्यांच्या ताब्यात, सगळं त्यांच्या ताब्यात, पण लोकांची मतं तर लोकांच्या ताब्यात आहेत ना, आणि गद्दारांना मतं द्यायची नाहीत असं महाराष्ट्राने ठरवलं आहे. आणि तुम्ही जर असे दमदाटी करत सुटलात प्रत्येकाला तर अजून लोक चिडतील. तुझा कारखाना आहे का, तुला बघतो, घेतो आतमध्ये. आमच्या एका आमदाराने अरे तुझ्यावर IT पडली नाही का अजून, बसणारेच आतमध्ये. म्हणजे ITची पण बातमी यांनाच असते. राजकारणात असं राजकारण कधी बघितलेलं नाही आम्ही.
पवारांना
तुम्ही ना राजकारणाच्या काही कथा ऐकायच्या असतील तर गडकरी साहेबांकडनं ऐका की कसं मोकळेपणा असायचा राजकारणामध्ये. हे असे कोत्या मनाची राजकारणी नव्हते तेव्हा.
सर, महायुती लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये पुन्हा भिडलेली पाहायला मिळते, मात्र महाविकास आघाडीकडून देखील
महाविकास आघाडीच्या 48 जागा फिक्स आहेत, कुठेही अंतर आमच्यामध्ये अंतर नाही. पण आम्ही का सांगाव्यात? आज पहिल्यांदा कोणाच्या तरी तोंडातनं मी ऐकलं की महायुतीच्या सीटा वाटपामध्ये भांडण झालं आहे. नाही तर तुम्ही त्यांना विचारतच नव्हते, फक्त आम्हालाच विचारता. आमचं क्लोज आहे, क्लोज सब एकदम परफेक्ट हो गया है. आम्ही कशाला लवकर जाहीर करू?
प्रकाश आंबेडकरला तुम्ही पत्र लिहिलेलं भावनिक, त्यांनी देखील सांगितलं.
साहेब, विद्वेषाचं राजकारण हे लोकांच्या कुठपर्यंत पोचलं आहे, म्हणजे डोक्यात किती शिरलं आहे ह्याचा हा एक प्रत्यक्ष अनुभव आहे. एखादा माणूस प्रार्थना करत असताना त्याला ढकलून देणे, त्याला बाजूला करणे हे कुठलाही धर्म शिकवत नाही. कोणालाही ज्याला माणुसकी आहे तो करूच शकत नाही. ते लोक नमाज पडतायत आणि त्याच्या जाऊन मागे लाथ मारून त्याला उठवायचा हा अमानुष अमानवी प्रकार आहे. आणि जे काही विद्वेषाचं सुडाचं राजकारण सुरू आहे देशामध्ये, जो काही धार्मिक विद्वेष पसरवायचा आहे त्याच्यातला हा एक भाग आहे. ज्या पोलिसांनी ट्रेनमध्ये गोळ्या घातल्या होत्या त्याच्याच जातीतले हे पोलीस आहेत. त्याला माहीत नव्हतं का? दिल्लीत राहतो ना तो, त्याला माहीत नाही नमाज कसा पडतात काय हे, तरी येऊन 4 जणांना लाथा घालतो. हे जेव्हा देशामध्ये वातावरण तयार केलं जातं तेव्हा असे मानसिक विकृतीचे लोक तयार व्हायला लागतात, ज्यांच्या हातात कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याची जबाबदारी असते.
तर तुम्ही सांगितलं सोडाचं राजकारण, एकीकडे रोहित पवार यांच्यावर देखील अशा प्रकारची ईडीची कारवाई आता त्यांच्या कारखान्यासंदर्भात झालेली आहे.
5 कोटी 20 लाखाच्या जी काही मालमत्ता आहे त्याच्यावरती टाच आणले ईडीने, मात्र त्यांनी ट्विट करून सूचक इशारा दिलाय, जे रडके होते ते आता निघून गेले, आता लढणारे बाकी आहे.
त्यामुळे सुडाचं राजकारण दिल्लीसमोर झुकणार नाही, म्हणजे हे असा अर्थ.
नाही, रोहित उत्तर देतो आहे आणि ईडीची जी ताबा घेण्याची जी कारवाई आहे त्याला कोर्टात चॅलेंज करता येतं आणि ते काही फार मोठं नाही आहे, म्हणजे ते प्रकरण काही फार मोठं नाही आहे.
आज भाषण करताना पुन्हा एकदा राष्ट्रवादीवर निशाणा साधलाय. दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, फक्त नाटक करतायत, अशा प्रकारची टीका जी आहे ती त्यांनी केलेली आहे.
त्यांना काय ते नाटक म्हणजे ते
सर इकडे.
स्वतः नाटक कंपनी आहेत, स्वतःच मिमिक्री आर्टिस्ट आहेत, कोणाचीही नक्कल करू शकतात, म्हणजे आर्टिस्ट आहेत, जन्मजात आर्टिस्ट आहेत. आता स्वतःचा पक्ष वाढवायचा सोडून दुसऱ्याच्या पक्षात काय चालू आहे हे कशाला बघताय? आणि आम्ही खुलेआम सांगतोय की ह्या आमच्यातनं गेलेल्या कोणालाही दरवाजा उघडणार नाही.
आमचे सगळे दरवाजे आम्ही बंद करून टाकलेत. अहो, ज्या माणसाने एका विचारासाठी, धर्मनिरपेक्ष भारताच्या विचारासाठी आपलं घर तुटताना बघितलं आणि सांगितलं मी विचार मागे घेणार नाही, मी त्याच विचारावर राहीन, माझं घर तुटलं तरी चालेल, तो माणूस परत कसा जाईल आणि परत कसा घेईल? त्यांची दररोजची विधानं बघताय ना शरद पवारांची. काल त्यांनी इशारा दिला की दादागिरी करू नका, माझं नाव शरद पवार आहे. हा फक्त एका आमदाराला नव्हता, दादागिरी कुठे कुठे चालू आहे ते सगळ्यांना माहिती आहे, त्या सगळ्यांना इशारा होता. शरद पवार अत्यंत जिद्दीने महाराष्ट्र जिंकायचा या हेतूने बाहेर पडलेत. तेव्हा राज ठाकरेंनी आपला पक्ष बघावा, मोळी बांधली आहे का चोळी बांधली आहे, आणि आपल्या पक्षापुरतं मर्यादित राहावं. शरद पवारांचं उंची आणि राज ठाकरे म्हणजे फारच.
भोंग्याच्या मुद्द्यावर स्वतःला
हे बघा, एक लक्षात ठेव, परत
पुन्हा प्रकाश
संविधानाला
एकदा सांगतो, शरद पवारांची विचारधारा काय आहे हे त्यांनी आता शेवटच्या टप्प्यामध्ये दाखवलं. अख्खं घर तुटलं, ते एकीकडे गेले अजित पवार, सुप्रिया सुळे एकीकडे गेले आणि साहेब एकीकडे गेले. त्यांनी हे नाही बघितलं की माझं घर तुटतंय. त्यांनी सांगितलं मी जातीयवादी शक्तींबरोबर जाऊ शकत नाही. This is thought, he ideology आहे. ही आयडिओलॉजी ते जन्म घेऊन भर घेऊन जगले. एका क्षणापुरतं कोणाला तरी सांगत बरं जाऊया, बरं जाऊया. दररोज सकाळी 7 माणसं त्यांच्या घरी जाऊन बसायचे, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया, चला बीजेपीत जाऊया. त्यांना चहा पिऊन बरं विचार करतो. याला काय त्यांचा होकार नव्हता. त्यांनी नाकार कसा दिला हे इतिहासात नमूद होईल की त्यांनी आपलं घर पडताना बघितलं पण त्यांनी विचारधारा सोडली नाही.
सर, प्रकाश आंबेडकर हेही म्हणतायत की 15 जागा
एवढी लागणार नाही रे.
सर, काल सुप्रियाताई आणि सुनेत्राताई एकत्र भेटल्या, गळा
15.
अहो
भेटल्या.
एकत्र गळा भेटला.
ते ठीक आहे ना, जाऊ द्या ना, त्यांनी मिठी मारली मला
अशा प्रकारच्या कारवाईमुळे कारखान्यासंदर्भात.
शेतकऱ्यांचं भलं कुठे झालं तर आज नुकसान होईल. कांद्याचं तेच झालं, ऊसाचं तेच झालं, धानाचं तेच झालं, सगळीकडूनच शेतकरी अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्यांचं गव्हर्नमेंटच शेतकऱ्यांचं नाही, शेतकरी हे गव्हर्नमेंट फक्त बिल्डर्सचं आहे. 15-20% द्या आणि कुठलंही काम करून घेऊन जा.
सर, आज नाशिकमध्ये राज ठाकरे.